मंडळी, येणाऱ्या मे महिन्यामध्ये काही राशींचं नशीब बदलणार आहे आणि मे नंतर येणारी एकवीस वर्ष वाऱ्याच्या वेगानं या राशींचं नशीब बदलणार आहेत. त्या राशी सर्वात श्रीमंत राशी होणार आहेत. त्या राशी कोणत्या आहेत ते बघूयात. एक मे नंतर मेष राशीच्या आयुष्यात प्रचंड उलथापालथ होणार आहे आणि खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. गुरुचं पाठबळ असल्यामुळं अनेक चांगल्या गोष्टी आणि सकारात्मक गोष्टी मेष राशीच्या बाबतीत घडणार आहेत. मान सन्मान, पद प्रतिष्ठा मिळणार आहे. आर्थिक प्राप्तीसुद्धा चांगली घडणार आहे. यानंतर पुढची रास आहे कर्क. कर्क राशीसाठी येणारा काळ जो आहे तो अत्यंत लाभदायक असणार आहे. गुरु विशेष शुभफल देणार आहे. येणारा काळ या राशीच्या जीवनात प्रगतीचा काळ ठरणार आहे. मानसिक सुख छान लाभणार आहे. आध्यात्मिक प्राप्ती होणार असून पारंपरिक जीवनामध्ये तसंच पारिवारिक जीवनामध्ये उत्साहाचं वातावरण असणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी ज्या क्षेत्रामध्ये आपली म्हणजे आपण मेहनत घेतोय त्या क्षेत्रात तुम्हाला नक्की यश मिळेल. अनेक दिवसांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. हा काळ जीवनाला एक नवी दिशा देणारा काळ ठरणार आहे. अचानक धनलाभाचे योग जमून येऊ शकतात. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी गुरुचे राशी परिवर्तन अत्यंत शुभ ठरणार असून एक मे पासून पुढील एकवीस वर्ष तुम्हाला याचा फायदा होणार आहे. नोकरी, उद्योग, व्यापार, कला, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रांमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. अनेक दिवसांच्या ज्या तुमच्या पूर्ण इच्छा होत्या त्या पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर पती पत्नीमधील जे काही वादविवाद होते ते सुद्धा मिटणार आहेत आणि तुमच्या ज्या काही कोर्ट कचेरीमध्ये जे खटले तुमचे चालू आहेत ते सुद्धा तुमच्या बाजूनं निकाल लागणार आहे. जुन्या कर्जातून तुमची मुक्तता होणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनं हा काळ विशेष लाभदायक ठरणार आहे. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी येणारा काळ अत्यंत शुभ असेल. हा काळ वृश्चिक राशीसाठी नवी दिशा देणारा ठरणार आहे. वृश्चिक राशीच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडणं घडवणारा हा सगळा काळ आहे. तुमचे जे काही प्लॅन आहेत, तुमच्या योजना आहेत त्या पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर मान, प्रतिष्ठा, सन्मान तुम्हाला मिळणार आहे. यशाच्या मार्गाकडे घेऊन जाणारा हा काळ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला प्रचंड पैसा, प्रचंड संपत्ती आणि प्रचंड मानसन्मान मिळणार आहे. जर तुमच्या लग्नाचा विचार सुरू असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुमचं लवकरात लवकर लग्न होणार आहे आणि मनासारखा जोडीदार मिळणार आहे, कारण तुमच्या राशीमध्ये येणाऱ्या काळात शुभ विवाह योग आहेत. तुम्हाला आवडत्या व्यक्तीचा सहवासही लाभणार आहे.